इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांना या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. हे दसऱ्याचं सोनं, या सोन्यासारखे दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये यावेत हीच आई दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आज 29/9/2025 रोजी पथकामार्फत माहिती मिळवून कारवाई करण्याचे काम सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार महेश पाटील व महेश खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलदार कांबळे, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ हा उमळवाड फाटा येथे चरस या अंमली पदार्थांची विक्री करण्याकरिता येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक ही रवींद्र कळमकर यांना छापे कारवाई कामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकाचे अधिकारी पोसई मोरे व अंमलदार यांनी उमळवाड फाटा जयसिंगपूर येथे सापळा लावून चरस विक्री करण्याकरिता आलेल्या इसमास हॉटेल जमजमजवळ पकडले. त्यास नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे, वय वर्ष 39, राहणार महाळभाग उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले. नमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात 37 ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ व इतर साहित्य असा एकूण 76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. दिलीप कांबळे याच्या कब्जात मिळालेला चरस योग्य ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोन पंचांच्या समक्ष जप्त करण्यात आला आहे. चरस विक्री करणाऱ्या इसम नामे दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यास NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोप्यांनी त्याच्या कब्जात मिळून आलेला चरस अंमली पदार्थ कोठून व कोणाकडून आणला याचा तपास जयसिंगपूर पोलीस ठाणे करीत आहे. आरोपी दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे याच्या विरुद्ध यापूर्वी NDPS कायद्यान्वये शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी, जयसिंगपूर पोलीस ठाण्यास एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संकपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेश राठोड, अनिल जाधव.